महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने उमेदवाराच्या मुलाखती घेण्यात आला का रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज हॉटेल इकोटे या ठिकाणी इच्छुक उमेदवार जे होते त्यांच्या पक्षाच्या वतीने मुलाखती घेण्यात आल्या आणि दोन हजार पंचवीस सावंत महापालिका निवडणुकीची सध्या चर्चा शहरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार आम्ही मैदानामध्ये उतरणार आहोत आणि रिपब्लिकन पक्ष ताकदीने या निवडणुकीच्या आधून गुमाळीत उतरणार आहे निवडणूक लढवणार आहे त्या उद्देशानं आज रिपब्लिकन पक्षाच्या सर्व उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या आणि या मुलाखतीमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांना निवडणूक लढवण्याच्या संदर्भात प्रश्न विचारण्यात आले तर सर्व उमेदवारांची निवडणूक लढण्याची ही इच्छा परिपूर्ण आहे सर्व दृष्टिकोनातून कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि त्या दृष्टीने आज आम्ही ह्या मुलाखती घेतल्या आणि आम्ही मुलाखती घेत असताना कार्यकर्त्यांना हे देखील विचारलो की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा भाजपचा पक्ष आहे आणि पक्ष हा महायुतीमधून महानगरपालिका निवडणुकाला होणार आहे आणि मित्रपक्ष असल्यामुळं भाजपकडे आम्ही प्रभागाची यादी दिलेली आहे आणि रिपब्लिकन पक्षाला किमान दहा तरी जागा मिळाव्यात आणि अंतिम टप्पा आमच्या किमान सहा जागाचा आहे सहा जागा तरी पक्षाला मिळाल्या पाहिजेत ही आग्रही मागणी आज आम्ही महायुतीच्या माध्यमातून करत हो, आहोत आणि महायुतीच्या बैठका सुरू आहेत आणि प्राथमिक बैठकीला आम्ही सुरुवातीला होतो त्यांच्याकडे आम्ही प्रभागाची यादी दिली मागणी दिली आणि त्यांनी असं सांगितलं की आमची बैठक झाल्याच्यानंतर आम्ही तुम्हाला निरोप देतो तर त्यांच्या शिंदे सेना आणि भाजप यांच्या बैठका सुरू आहेत अंतिम निर्णय हा उद्यापर्यंत होईल असं मला ऐकण्यात आहे आणि अंतिम निर्णयाच्या अगोदर आम्हाला देखील त्या ठिकाणी चर्चेसाठी बोलवण्यात येईल आणि त्यानुसार चर्चेतून आम्ही आमचे प्रभात फायनल निश्चितपणाने करू परंतु आमचा आग्रह असा आहे की राखीव जागा ह्या आमच्या हक्काच्या आहेत रिपब्लिकन पक्ष भाजपसोबत दोन हजार चौदापासून महायुतीमध्ये आहे तर आम्हाला लोकसभेला काही मिळालं नाही आमदारकीला काही मिळालं नाही आणि ह्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे म्हणून महापालिका निवडणुकीमध्ये आमच्या कार्यकर्त्यांचा निश्चितपणाने का आग्रह राहणार आहे अन्यथा जर आम्हाला जर सन्मानपूर्वक जागा जर मिळाल्या नाही तर आम्हाला निश्चितपणानं वेगळा निर्णय काहीतरी करावा लागेल परंतु भाजपने ही अशी वेळ आमच्यावर योजवू नये रिपोर्टन पक्षाला सन्मानपूर्वक जागा द्याव्यात अशी आग्रही मागण्या आम्ही महायुतीकडे केली चिन्हाच्या बाबतीत काय ती चर्चा आमची अजून भाजपच्या सोबत झालेली नाही ज्यावेळेला आम्ही अंतिम निर्णय घेऊन आणि भाजप आम्हाला किती जागा सोडतोय आणि किती जागा आम्हाला देत आहे त्यानुसार त्यांच्यासोबत ही चिन्हाची देखील चर्चा होईल आणि गरज पडली तर आम्ही भाजपचं चिन्ह घेऊनसुद्धा लढायला तयार होत आम्ही आठवले साहेबांची परवानगी निश्चितपणाने घेऊ आज किती उमेदवारांच्या मुलाखती आज जवळपास चाळीस एक्केचाळीस उमेदवारांच्या मुलाखती या ठिकाणी घेण्यात आलेल्या आहेत तर त्याच्यामध्ये ओपन वार्ड आहे ओबीसी वार्ड आहेत आणि राखीव वार्ड आहेत सर्वसाधारण वार्ड आहेत त्यांना आर पी आयकडे सर्वच कार्यकर्त्यांनी प्रभागाची मागणी केलेली आहे कारण रिपब्लिकन पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि आठवले साहेबांच्या नेतृत्वात निश्चितपणे कार्यकर्त्यांचा आणि जनतेचा देखील विश्वास आहे कारण काल झालेल्या नगरपंचायतच्या नगर परिषदेच्या निवडणुकामध्ये सुद्धा आर पी आयला बऱ्यापैकी यश मिळालेलं आहे कोल्हापूरमध्ये आर पी आयचा एक नगराध्यक्ष निवडून आला आहे आणि अनेक भागामध्ये आर पी आयचे नगरसेवक देखील या ठिकाणी तीस ते चाळीस नगरसेवक निवडून आलेले आहेत भाजपने किती माझी इच्छा असे आहे की आता आज उद्या तेवीस ते तीस आ, ही फॉर्म भरण्याची मुदत आहे आणि आमचं म्हणणं असं आहे की निदान चोवीस तारखेपर्यंत भाजपनं हा निर्णय घेतला पाहिजे जेणेकरून आम्हाला पुढचं काम करायलासुद्धा संधी मिळेल युतीचा निर्णय झाला नाही तर पक्षसोबळावर युतीचा निर्णय झाला नाही तर आम्ही लोकल आमची कमिटी जी आहे कोर कमिटी ही कोर कमिटी त्याच्यासोबत निर्णय घेईल की फवबळावर लढवायच्या किंवा आघाडीसोबत जायचं तो निर्णय हा भाजपचा महायुतीनं आम्हाला तिकीट दिल्याच्यानंतर आम्ही तो लोकल कमिटी येणार आहोत